मिरजेत कुणाल वाली खून प्रकरणी फरार आरोपी अजय भोसलेला अखेर बेड्या. शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. फिर्यादी वंश दिनकर वाली वय वर्ष वीस आणि त्याचा भाऊ कुणाल दिनकर वाली वय वर्ष तेवीस यांच्यासह कमानवेस येथे आले असता यातील आरोपी अजय भोसले, रुपेश होळकर, गजा नायडू यांनी फिर्यादी आणि त्यांचा भाऊ यांना चाकू आणि कोयत्याने मारहाण करून फिर्यादी याचा भाऊ कुणाल दिनकर वाली याचा खून केला आणि या हल्ल्यात वंशवाली हा गंभीर जखमी झाला होता. खून केल्यानंतर तीनही आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. या खून प्रकरणी मिरज शहर पोलिसात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेने आरोपींचा शोध सुरू केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर आणि पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली यातील आरोपींचा शोध सुरू केला. रुपेश दिलीप होळकर वय वर्ष चाळीस, गजा उर्फ प्रज्वल उर्फ प्रकाश नायडू वय वर्ष पंचवीस यास कमानवेस येथून ताब्यात घेऊन सदर दोघांना अटक केली होती. पण यातील मुख्य आरोपी अजय दाबीद भोसले वय वर्ष पस्तीस हा पोलिसांना गुंगारा देत फिरत होता. गुन्हे प्रकटीकरण पथकाने सातत्यानं शिताफीने तपास करून आरोपी अजय भोसले हा गाव कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे लपून बसला असल्याची माहिती मिळाल्यानंतर सापळा रचून आरोपी अजय भोसले याला अटक केली. तिघांना न्यायालयात हजर केलं असता दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Annasaheb Gadekar, police head constable Prithvi Kamble, Nilesh Kadam, Gajanan Biradar, Zakir Hussain Kazi, police Naik Laxman Kaujalagi, Swapnil Naikode, Deepan Parit Kengar यांनीही कारवाई केली आहे. गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक किरण रासकर हे करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.